हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण मस्त. तर इथं बघायला लावलेत शेरड चरायला मोकळ्या वावरात. मस्तपैकी चरतायत, कुठं जात नाहीत ते, चांगले शेरडे चरतात चांगले. आणि ते चालली पेरणी. पेरणीसाठी आम्ही ट्रॅक्टर बोलवला आहे का तर वावराला जास्त दिवस झालं वापसा नव्हता, सुकलं नव्हतं वावर, पेरण्याजोगं झालं नव्हतं. तर एकच तुकडं झालं आहे, मग त्याच्यामुळे एक तुकडं आम्ही पेरत आहोत. तर आम्ही ह्यावेळेस वरून घेवडा पेरतो आहे. दरवेळेस आम्ही वाघा घेवडा पेरतो, पण आता आम्ही वरून घेवडा क पेरतो आहे. तर मध्ये मध्ये येणारं जे मोठा मोठा काँग्रेस होता तो मी उपटायचा माझा चालला होता, का तर पेरताना फणात येऊ नये त्यासाठी, म्हणजे अवतात येऊ नये त्यासाठी. तर इथं काँग्रेस उपटून म्हणजे की काँग्रेसमध्ये मध्ये असल्या की तिथं बी पडत नाही आणि ते तसंच राहून जातो आणि मग नंतर परत ते जास्तच येतं. तर इथे बघा मी परत बाजूला ते उपटून झाल्याच्यानंतर तिथं चाललेलं पेरायचं. तर एकदम दाटका वापसा असल्यामुळं सगळी ते आवत आहे ती भ भरून येत होतं. आणि दरवर्षीपेक्षा ह्यावेळेस जास्तच पाऊस झाला आहे पहिल्यांदाच, म्हणजे की पहिल्यांदाच पाऊस पडला आहे. दरवेळी दिवाळीला पडतो पाऊस. तर इथे बघा नाश्त्याला आज आम्ही बनवतो आहे मेथीचे पराठे. तर इथं मी मी नव्हती बनवत, आई बनवत होत्या, माझं चाललेलं दुसरं काम. तर इथं मेथीचे पराठे बनवण्यासाठी आई चिरत होत्या बारीक अशी मेथी. मेथी चिरून घेऊन इथं लसूण, खो मिरची आणि जिरं याची मी मिक्सरमध्ये पूड बनवणार होती. आणि ते गव्हाचं पीठ, त्याच्यामध्ये दोन चमचे फक्त बेसन पीठ टाकलं होतं, कारण खुसखुशीत पराठे व्हावेत यासाठी. तर इथे मी घेतलं आहे बघा वाटून मसाला आणि आईंचं चाललं तर पीठ चाळायचं, तर आई पीठ मळणार होत्या. आणि त्यानंतर पीठ मळून तर त्याच्यामध्ये दोन चम्मच बेसन पीठ टाकल्यावर जरा पिठाल पीठ पण चांगलं असं हे होतं आणि पराठे आपले असे चिरत नाहीत किंवा असे फाटत नाहीत, फुगतात चांगले. तर इथे आणि कुरकुरीत होता. इथे पीठ चाळून घेतल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपली चिरलेली मेथी त्याच्यामध्ये टाकली आहे. तर टाकून घेऊन त्याच्यामध्ये मीठ वगैरे आई टाकत होत्या. तर तुम्ही कसे बनवता पराठे मला पण कमेंट्समध्ये सांगा. तर इथे आईंनी मीठ वगैरे आधी टाकून घेतलं होतं आणि नंतर ओवा टाकतायत थोडासा, थोडेसे तीळ टाकतायत आणि लसूण अद्रक मिरचीची पेस्ट, जिरं आणि हळद. हां, तर याच्यामध्ये थोडीशीच हळद होती, तेवढीच हळद आम्ही टाकली, का तर अंदाज ऑलरेडी त्याच्यात बेसन पीठ होतं, बेसन पीठ पण पिवळं असं जास्त पिवळे पण नाहीत चांगले वाटत, त्याच्यामुळे का तर त्याच्यावर मेथीचा मेथीचा हिरवापणा येणार यायला पाहिजे होता म्हणून. तर थोडीशी हळद वगैरे टाकून मग याला असं घट्ट असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि थोडंसं हिंग पण आईंनी टाकलं याच्यामध्ये. तर <laughs> इथं आपलं सगळं टाकून झालेलं आहे. आणि आता तीळ तीळ ह्याच्यामध्ये यासाठी टाकले जातात, ते छान दिसतात पण आणि तीळ हे आयुर्वेदिक पण असतात. आणि आईंनी ह्याच्याबरोबर अजून कसुरी मेथी पण चोळून टाकली होती. कसुरी मेथी तुम्हाला माहितीच असेल, सुकलेली मेथी असते, आपण ओ फोडणीला वही वापरलं जातो. तर ती पण थोडीशी टाकली होती हातावर जराशी मॅश करून. आणि ते टाकल्याच्यानंतर हे तर बघा तो वाटलेला मसाला तो पण त्याच्यामध्ये टाकून मग त्याचं सगळं एकजीव करून मग पीठ मळलं जातं आहे. तर पिठाचं आपल्याला एकदम असं घट्टसर मळायचं आहे का तर आत्ता थोडंसं गरम होत असल्यामुळे गरमीने थोडं पीठ सैल होतं, म्हणून गरमीत उन्हाळ्याच्या दिवसात पीठ जरा घट्टच मळायचं, कारण आता पाऊस जरी असला तरी गरमी आहेच, म्हणून पीठ हे मळायचं. तर बाहेर इथं चुलीवर चालल्या होत्या हे करायच्या, तर हे माझ्याकडून थोडासा डाग पडला होता हो पराठ्यांना. तर इथे बघा तुझा बाहेर चुलीवर बनवत होतो. आणि त्यानंतर हे पराठा आणि दुधाच्या चायबरोबर पराठे छान झाले होते. तर कसे वाटले तुम्हाला पराठे? या खायला सकाळच्या नाश्त्याला गरम गरम मेथीचे पराठे. तर त्यानंतर पराठे बिराठे खाऊन मग आम्ही आलेलो रानात. तर इथे आईंनी सोडलेली शेरडं, तर शेरडंसारखी विहिरीकडं पळत होते, म्हणून आई गेल्या शेरडं वळवायला, म्हणजे की इकडं अलीकडं आणायला. हा घास ही मी गुरांसाठी कापत होती. तर त्याचं मी तुम्हाला थोडी शूटिंग दाखवली की हा घास उन्हाळ्यात पूर्ण सुकून गेलेला, आता पावसामध्ये चांगला फुटून आला आणि गुरांना खाण्यालायक झाला आहे. तर कसा दिसतोय बघा. आणि परत नंतर संध्याकाळच्या साडेतीन वाजले, त्या चार वाजून गेले त्या, तरी पण केवढं कडक ऊन पडले बघा. आणि मी आणलेली गाय चारायला, तर इथं बघा एक गाय फक्त आमच्या राणीला मी घेऊन आली होती. मी या गाईचं नाव राणी आहे, तर राणीला घेऊन आली होती चारायला. आणि आईंनी तिथं वरती शेरडं सोडलेली आणि आम्हाला तिथं गवत उपटायला वर जायचंच होतं, का तर वावर गवत उंच असल्यामुळे वावर सुकत नव्हतं, त्याच्यामुळे गवत उपटून काढायचं होतं. तर तिथं गाई चारत चारत माझे व्हिडिओ शूट करत होती. तर ही बघा आमचं दिवसभरात अशी कामं चालू आहे ती, का तर आत्ता सध्या पाऊस पेरण्या वगैरे न झाल्यामुळे कामं जरा कमी आहे ती, नंतर कामं खूप वाढतील. तर त्याच्याबरोबर आमचा कुत्रा शक्ती ती पण येतं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा.